मग आता मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, मी आठवले साहेबाच्या आरपीआय मध्ये सत्तावीस वर्ष काम केले, मला स्वाभिमान राग का आहे का नाही? ज्यावेळी माढा मतदारसंघात उभा राहिले होते त्यांचा प्रचार करताना माझ्यावर आचारसंहितेची केस दाखल आहे, त्याचा निकाल बी झालाय. तो आता निवडणूक लागू द्या आमदारकीची, तो निकाल आणणार आहे. मग हा माणूस ना आम्हालाच फुले शाहू आंबेडकरांचा विचार म्हणतोय काय? पण माझ्या सांगोला तालुक्यात कुणाला आमदार करायचं ही ठरवणारा सूरज बनसोडे राजकारणात. म्हणून आता ठरवले की निवडणुकीत पाटला देशमुखांना आधार लागायचंच नाही.
नमस्कार, एबी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक कार्यक्रम जवळजवळ जाहीर होत आहे आणि सोलापूर जिल्हा हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जिल्हा आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका हा सातत्यानं चर्चेचा विषय ठरलेला आहे. सध्या मी सांगोला तालुक्यातीलच सूरजदादा बनसोडे यांच्या सोबत आहे. ते रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्याशी मी आज चर्चा करणार आहे.
नमस्कार.
त्या दिवशी तुम्ही शरद पवारांचा निषेध केला, नेमकं तिथं काय घडलं होतं गोविंद बागेत आणि तुम्ही कशासाठी तिथे गेला होता?
ते माळशिरसचे आमचे बाळासाहेब धांजे म्हणून जिल्हा परिषद सदस्य आहेत. ते आरपीआय मध्ये आम्ही एकत्रच आठवले साहेबाबरोबर खूप वर्ष काम केले, त्यामुळे चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे आमचे संबंध चांगले घनिष्ठ आहेत. माळशिरस मतदारसंघ हा राखीव गेले पंधरा वीस वर्ष. ह्यावेळी तिथला दलित समाज, बौद्ध समाज सगळे एकत्र बसून तिथल्या उमेदवारी उत्तम जानकर यांचं जे सर्टिफिकेट आहे एस सीचं ते डुप्लिकेट आहे असं त्यांचं मत आहे. आता तर एक ओरिजिनल एस सीला जो खरोखरच अनुसूचित जातीतला आहे अशा उमेदवाराची एक वेळ बौद्ध समाजाला संधी मिळावी यासाठी तो आता बाळासाहेब दांजे शरद पवार साहेबाच्या राष्ट्रवादीतच काम करतोय. मग त्याने अपेक्षा करणं काय स्वाभाविक आहे की मला तिकीट मिळावं. ह्या मागणीसाठी ती रविवारी चालले होते, अपॉइंटमेंट त्यांनी घेतली होती, जिल्हा सरचिटणीस त्यांचा कोण आता त्यांना अपॉइंटमेंट घेतली सव्वा दहाला आणि ते तिकिटी संदर्भात चर्चा करायला जाणार होते. मग त्यांनी मला फोन केला की मेंबर तुम्ही बी चला आमच्या बरोबर येत असला तर. म्हणून मी त्यांच्याबरोबर गेलो. त्यांनी मी त्यांना विचारलं, बाबा तुमची अपॉइंटमेंट वगैरे सगळं आहे का? त्यांनी हाय म्हणले, सव्वा दहाला बोलवले. मी त्यांना एवढे म्हणलं, अरे ते अकलूजला सुशीलकुमार शिंदे या कार्यक्रमाला आहेत, तिथं भेटू गेस्ट हाऊसला. ते म्हणले नाही, सव्वा दहाला आम्हाला अपॉइंटमेंट दिली आहे, बारामतीला बोलवले. मग तालुक्यातल्या जवळजवळ चार पाचशे कार्यकर्ते होते, सगळे आम्ही गेलो त्या गोविंद बागेपुढे गेले, गेटवर थांबलो. आताच बोलवतील मगच बोलवतील. मी काय गाडीतनं उतरलो नाही, मी गाडीतच एसी लावून बसलो होतो. ही गेटवर थांबली. त्यांच्या जिल्हा सरचिटणीचा बी फोन आत कोण उचलणार, त्याला बी आत कोण बोलवणार. मग तीन साडेतीन तासानंतर आतनं मेसेज आलाय की अकलूजला साहेब कार्यक्रमाला निघाले, त्यांना उशीर झालाय, तुम्हाला आता वेळ देऊ शकत नाही.
मग आता मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता, मी आठवले साहेबाच्या आरपीआय मध्ये सत्तावीस वर्ष काम केलंय, मला स्वाभिमान राग काय आहे का नाही?
बर
बरं एवढी मोठी अवहेलना. मग मी गाडीतनं उतरून सरळ त्याला शरद पवार साहेबाचा नको त्या भाषेत निषेध केला अगोदर बाहेर, म्हणजे शिवीगाळपर्यंत केलं.
बर बर
म्हणजे कोणाला घाबरण्या त्याचं कारणच आहे.
बर
कारण या हेच शरद पवार साहेब ज्यावेळी माढा मतदारसंघात उभा राहिले होते त्यांचा प्रचार करताना माझ्यावर आचारसंहितेची केस दाखल आहे, त्याचा निकाल बी झालाय.
बर
तो आता निवडणूक लागू द्या आमदारकीची, तो निकाल आणणार आहे आणि जाहीर सभेत वाचून दाखवणार आहे.
बर
ज्यांच्यासाठी ज्याचा फायदा ना तोटा आम्हाला देणं ना घेणं, त्या माणसाच्या निवडणुकीत आम्ही आचारसंहितेच्या केसेस आमच्यापर्यंत होईपर्यंत ज्या माणसाला सहकार्य केले तो माणूस जर दलित समाज, मागासवर्गीय, आंबेडकरी समाज गेटवर येऊन तीन तीन चार चार तास थांबून गेट उघडून दोन मिनिटं बोलत नसेल, त्यांच्यासोबत चर्चा करत नसेल, हे यासारखं मोठं दुर्दैव कुठलं आहे का?
हम्म.
मग हा माणूस ना आम्हालाच फुले शाहू आंबेडकरांचा विचार म्हणतोय काय पुरोगामी महाराष्ट्राचा? मग सगळ्यात मोठा जातीवादी शरदचंद्र पवार साहेबच म्हणायला लागेल ना. मग मग मी काय महाराष्ट्रात त्याला विरोध करू शकत नाही किंवा मी लय मोठा बी नाही, पण माझ्या सांगोला तालुक्यात कुणाला आमदार करायचं ही ठरवणारा सूरज बनसोडे आहे. कारण गेल्या वेळी अनिकेत देशमुखच्या विरोधात सगळीच होती, सगळेच, एकटा सूरज बनसोडे अनिकेत देशमुख बरोबर होतो, तरी शहाजी बापू पाटील आणि त्याच्यात फक्त सहाशे अडुसष्ट मता डिफरन्स आहे. अनिकेत देशमुख सहा महिन्याच्या तालुक्यात आला होता निवडणुकीपूर्वी. पण मी माझं श्रेय म्हणत नाही, त्यात स्वर्गीय आबासाहेब गणपतराव देशमुखाच्या नावामुळे बी झाले आहे, पण त्यात माझा सुद्धा वाटा आहे थोडाफार राजकारणात. म्हणून आता ठरवले की निवडणुकीत पाटला देशमुखांना आधार लागायचंच नाही, स्वतःच आमदारकी लढवायची.
म्हणजे तुम्ही दोन हजार चोवीस निवडणुकीमध्ये इच्छुक आहात तुम्हाला सांगोला?
शंभर टक्के इच्छुक आहे.
बर. अ, कशी रणनीती असणार आहे? मतांचं गणित काय आहे तुमच्या, काय सांगा?
मताचं गणित मध्ये आतापर्यंत जेवढे जेवढे प्रस्थापित आमदार होऊन गेले, मग शहाजी बापू दोन वेळा झालाय, दीपक आबाचं वडील झाले एकदा काकासाहेब साळुंके पाटील, दीपक आबा विधान परिषदेचा आमदार झाले, आबासाहेब स्वर्गीय गणपतराव देशमुख पंचावन्न वर्ष आमदार झाले. सगळ्यांनी पाण्याशिवाय दुसरा विषयच नाही. आणि मी जाहीर सभेत शरद पवार असताना त्याच्यावर सांगितले की पाण्याचा फायदा किती समाजाला होतोया, जमिनी किती समाजाच्या आहेत या, ह्या लोकांनी पाणी सोडून दलित, भटके, विमुक्त, अल्पसंख्याक, मुस्लिम यांच्या पोटा पाण्याच्या प्रश्नाविषयी कधी निवडणुका केल्या त्या का? यांनी जेवढ्या घराने आमदारकी भोगली तिन्ही घराने, त्या घराण्याने एकदा जाहीर सभेत सांगाव की पाणी सोडून या समाजाच्या रोजगार असेल किंवा आरोग्य असेल किंवा उपजीविकेला काय लागतंय, शिक्षण असेल, उपजीविकेचे साधनं असतील, यासाठी आम्ही सत्तेचा काय उपयोग केला आहे या तिघांनी एकदा सांगावं स्टेजवर. यांनी या तिन्ही या बाकीच्या समाजासाठी काहीच केलं नाही. आणि माझा मुद्दा हे असणार आहे, की ज्यांनी ज्या समाजाला काय मिळलंय, मग असे आहेतच की कॉन्ट्रॅक्टर कामं घेणारे आमदारच्या मागे येते ती, ज्याला घरात नोकऱ्या दिल्या ती त्यांचं गुणगान गाते, या ज्याला आता मिळायच्या अपेक्षाही त्यांच्या मागे येते. सर्वसामान्य माणसांना यांनी काय दिलं नाही. उलट यांच्या सुखदुःखात कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार झाला तरी लोक कधी तहसील पुढं कुठं निवेदनात बिना धावा नाही नाही म्हणजे कशाचा त्यांचा रोल नाही. आणि मी अशा लोकांना मत मागणार आहे ज्या लोकांच्या सुखदुःखात मी मिसळलोय. मग मागासवर्गीयातल्या अनुसूचित जाती जमातीतल्या दलित असेल, भटका असेल, विमुक्त असेल, अल्पसंख्याक असेल, मुस्लिम समाज असेल, इव्हन तर काय काय गरीब मराठा समाजाचा, काय काय गरीब धनगर समाजाच्या लोकांची सुद्धा मी काम केले. त्यामुळे मला कॅल्क्युलेशन करू दे की मला मत पडते का नाही.
बरं, इथल्या विद्यमान आमदारांनी काही कामं केलीत का? त्यांच्या कामावर काही तुम्ही समाधानी आहात का?
नाही, कसं आहे माहिती आहे का शहाजीबापू, आता कसं आहे माहिती आहे का, मुलाखत देताना काय गोष्टी शहाजीबापूच्या कामात थोडीफार सांगितली, चुका त्याची कामं तीस टक्के आणि चुका सत्तर टक्के होत असतात. पण काय कार्यकर्ते काय करायचं, माझी तेवढीच क्लिप कट करतात.
बर,
जे शहाजीबापूला पोषक क्लिप आहे ना तेवढीच कट करते तर हे ठेवतात.
हां,
बघा, खुद्द विरोध करणाऱ्या सूरज बनसोडे यांच्या तोंडून ऐका शहाजीबापूचे विकास काम ही चालू आहे सध्या.
बर
शहाजीबापून आणलं विकास कामाचा निधी पेपरला वाचतोय कोटीच्या खाली नाहीच, पण प्रत्यक्षात लोकांच्या फायद्याचा निधी किती आहे? त्यांनी रस्ता आणलं, त्यांनी बांधकाम आणली, सगळं आणलं, पण काय झालंय, काय काय बांधकाम काय काय त्यांच्या कामाचा फायदा कॉन्ट्रॅक्टर लोकांनी, अधिकाऱ्यांनी जी बिलं काढते, जी सँक्शन करते, किंवा त्यांनी असं फायदा जाणार नाही झालं. कामं तर आणलेत, दिसतेत बी कामं थोडीफार, काय म्हणतोय काय कामाच्या मंजुरी त्या काय कामं केली असतील, पण त्या कामाचा ह्या इतर दलित, भटका, विमुक्त, अल्पसंख्याक, मुस्लिम जो पिछलेला समाज आहे त्याला काहीच फायदा नाही त्या कामाचा.
बर बरं, तुम्ही आता लोकसभेसाठी शरद पवारांच्या स्टेजवर होता, इथली सभा सुद्धा तुम्ही गाजवली असं चित्र आहे. मग आता वेळ दिला नाही म्हणून या कारणासाठी तुम्ही एकदमच असं विरोधाची भूमिका घेणार आहे?
हो बरोबर आहे, मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी स्वाभिमानी आहे, मी रामदास आठवले पक्षात काम केलं आहे सत्तावीस वर्ष. मी शिकलोय की जिथं आपल्याला इज्जत आहे, जिथं किंमत आहे, मी राजकारणात मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून आहे.
पण आठवले साहेबांची युती आहे की भाजप सोबत आता
आतापर्यंत तरी मी दहा वर्ष विरोधात भाजपच्या काम केले आहे, तरी मला आठवले साहेब कधी म्हणलं नाही का तो विरोधात गेलाय, कारण त्यांना माझी भूमिका मान्यच होती.
विरोधात काम केलं. तर ह्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. कार्यकर्त्याला वेळ देणं किंवा नेते मंडळी जे आपल्याला भेटायला असतात, येत असतात, त्यांना वेळ देणं हे देखील त्यांच्या अभिमानाचं किंवा त्यांच्या कर्तृत्वाचं काम आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. गोपाळ सोबत मी सूर्यकांत माने, एबी मराठी, सांगोला.